खरं तर ज्या नेत्यावर जीव ओवाळून टाकावा या उर्मीनं आपण सगळेजण निघालो होतो, त्या नेत्याच्या प्रतिमेला पुष्प व्हावे लागतील असं कधीच आयुष्यामध्ये वाटलं नव्हतं. नेमकं बोलावं काय, कारण जाणीवा आणि भावना बधीर झाल्यानंतर माणसाची काय अवस्था होते ती मागच्या दोन तीन दिवसापासून आपण माझ्या सकट सगळे अनुभवतोय. खरं तर माननीय अजितदादांचा आणि माझा व्यक्तिशः तसा केवळ काही महिन्याचा सहवास आला, परंतु या सहवासाच्या दरम्यान सुमारे पाच सहा वेळा त्यांच्यासोबत वेळ घालवला, पाच सहा वेळा बैठका झाल्या आणि अगदी दुर्दैवी क्षणी त्यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन जवळून घेणाऱ्यांच्या खरं तर दुर्दैवांच्याच यादीमधला मी एक आहे. मात्र दादांचं निधन अठ्ठावीस तारखेला झालं आणि चोवीस तारखेला दादांनी मुंबईला मला बोलावून घेतलेलं होतं आणि महापालिकेच्या निवडणुकीचा सगळा लेखाजोखा त्यांनी जाणून घेतला आणि त्या दिवशी त्यांनी सांगितलं होतं की ठीक आहे, काही हरकत नाही, महापालिकेत आपल्याला फारसं यश आलं नसलं तरी त्यांनी मताची आकडेवारी खास करून त्यांनी जाणून घेतली आणि त्यांनी सांगितलं की एवढ्या कमी वेळेत आपल्याला एवढी एकोणचाळीस हजार पेक्षा जास्त मतं पडली आहेत, ही चांगलं काम तुम्ही केलंय असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी एक वाक्य वापरलं, त्याचा बोध मला त्यावेळेस फारसा कळाला नाही. त्यांनी सांगितलं की ठीक आहे, खचून जाऊ नका, लवकरच आपण सगळे एकत्र येतोय आणि सगळ्यांचा अध्यक्ष मी होतोय आणि तुम्हाला आता फार काम करायचंय. माझ्यासारख्याला त्याचा बोध त्यावेळेस झाला नाही, परंतु नंतर ज्या ज्या गोष्टी घडत आहेत आता आपण पाहतोय ते बघितल्यावर त्याच्यावरती खरं तर जास्त प्रकाश पडतोय. आता पुढं काय, हा जसा तुमच्या मनात प्रश्न आहे तसा माझ्याही मनात प्रश्न आहे. नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न आहे, पण आपल्याला थांबून चालणार नाही, पुढे जावं लागेल. आमचे सगळे सहकारी मागच्या तीन चार दिवसापासून तीन दिवसापासून शोकमध्ये आहेत, पण प्रत्येकाला कळत नाही आता पुढे काय करायचंय. पण आज आपल्या नेत्या सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे, त्यांचं अभिनंदन तरी काय करावं आणि त्यांचं स्वागत तरी कसं करावं हा खरं तर मोठा प्रश्न आहे. कारण आज इथं आपण एवढे जण जमलेलो आहोत, अनेकांनी भावना व्यक्त केल्या, माझ्या समवेत महानगरपालिकेच्या निवडणुका लढवलेले लढवणारे सगळे उमेदवार सुद्धा इथे उपस्थित आहेत. अनेकांची तर त्यांची भेटही होऊ शकली नाही. चंद्रकांत भाऊंना त्यांनी फोनवरती वेळ दिला होता, परंतु चंद्रकांत भाऊंची अंतिम भेट त्यांची होऊ शकली नाही. अनेक गोष्टी सांगता येतील, पण माझी त्यांची भेट ज्यावेळेस दोन महिन्यापूर्वी अडीच महिन्यापूर्वी झाली त्यावेळेस त्यांनी पक्षात मला येण्याच्या संदर्भाने काही गोष्टी सांगितल्या आणि लातूरच्या विकासाचा एक रोडमॅप त्यांनी सांगितला, लातूरबद्दल खूप कल्पना सांगितल्या आणि मला वाटलं की आपण लातूरचा प्रतिनिधी राहून सुद्धा एवढ्या गोष्टी माहिती नाहीत, एवढ्या गोष्टी या व्यक्तीला कशा माहिती आहेत आणि आपल्या शहरात काय कमतरता आहेत, काय काय करायचंय या गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि आम्ही पक्षात आलो. खरं तर आता अनेकांना ते ऐकायलाही वेगळं वाटेल की मी महानगरपालिकेची निवडणूक लढवणार नव्हतो. खरं तर त्यांनी मला पक्षात घेतलं आणि सर्वांच्या सोबतीला राहून सगळ्यांची ताकद वाढवण्यासाठी मला पक्षामध्ये घेतलं आणि कार्यरत केलं. मात्र स्थानिक जे आमचे सगळे नेते आहेत त्या नेत्यांनी आग्रह केल्यामुळे मी ती निवडणूक लढवली. आणि मागच्या भेटीत चोवीस तारखेला दादा सहज म्हणाले, अरे तुला तर मी थांबवणार नव्हतो, परंतु बाकीच्यांचा आग्रहासाठी तू बहुतेक थांबलास आणि चल तू आलायस एकटा निवडून, पण चिंता करू नको, हा अजित पवार तुझ्या पाठीशी आहे. एवढा एका शब्दावर जीवन जगावं असं खरं तर भाव मनात आला. आणि तिसऱ्या चौथ्या दिवशीच अशा घटनेला आपल्याला सामोरं जावं लागलं. परंतु दुःख विसरावं लागेल. ज्या पद्धतीनं आपण बघितलं की विमानाचं क्रॅश झाल्यानंतर विमानाच्या सांगाड्यासह तिथं जर काही दिसत होतं तर ती कागद दिसत होती आणि ती लोकांच्या कामाची कागद होती. तसंच आपल्याला आता भरारी घ्यावी लागेल. प्रत्येकाला मन घट्ट करावं लागेल, आपलं मनगट घट्ट करावं लागेल. आज इथून गेल्यानंतर काय, तर फक्त आज शोकसभा ऐकायची, दादांना श्रद्धांजली व्हायची आणि इथून गेलं की पुन्हा आपण दुःखात बुडून राहायचं, तर असं चालणार नाही. आपल्याला पाय घट्ट रोवून आपल्याला त्याच हिमतीनं उभं राहावं लागेल. ही सगळी मंडळी आपल्या सर्वांचं नेतृत्व करायला आपल्या सोबत आहे आणि सुनेत्रा बहिणींच्या माध्यमातनं आता त्या राज्याच्या उपमुख्यमंत्री आहेत आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं दादांचं लक्ष आपल्याकडे होतं त्याच मायेच्या ममतेनं त्यांचं लक्ष आपल्याकडे राहील. आपण सगळे पुन्हा उठू, पुन्हा कामाला लागू आणि नवा महाराष्ट्र जो दादांना घडवायचा होता तो महाराष्ट्र घडवण्यासाठी कार्यरत होऊ. जो लातूर त्यांना घडवायचं होतं ते लातूर घडवण्यासाठी आपण कार्यरत होऊ. एवढंच तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो. दादांचं स्वप्न अधुरं राहिलं असं प्रत्येकाने या ठिकाणी उल्लेख केला, पण एक संधी आपल्याकडे अजून आहे. दादांचं स्वप्न जरी अधुरं राहिलं असलं मुख्यमंत्री होण्याचं, आणि आदरणीय बेदरे साहेबांनी उल्लेख केला की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पती पत्नीला एकरूप समजलं जातं. सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातनं राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री जोपर्यंत त्याच खुर्चीवर बसत नाही तोपर्यंत आता आपण न थांबण्याचा निर्धार करूया. हीच खऱ्या अर्थानं माझ्या वतीनं आणि आपल्या वतीनं माननीय अजितदादांना श्रद्धांजली ठरेल असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. दादांना आदरांजली देतो आणि थांबतो. धन्यवाद.